तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज तारीख आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि महत्त्वाचं म्हणजे आज संध्याकाळपर्यंत कोणत्या जिल्ह्यात कोणत्या घटकात किती अर्ज आले. तर बघा, आता तीनच दिवसांची मुदत अर्ज भरण्यासाठी शिल्लक आहे आणि म्हणूनच आज एवढे प्रचंड अर्ज वाढलेले आहेत. तर बघा, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये फक्त असे काही जिल्हे बोटावरती मोजण्यासारखे की त्या ठिकाणी कमी अर्ज आलेले आहेत. तर राहिलेल्या विद्यार्थ्यांनी कुठं फॉर्म भरायचे आणि सगळ्यात जास्त अर्ज कोणत्या जिल्ह्यात आले आणि मुंबईला किती आले, C P Mumbai, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर कारागृहाला किती अर्ज आले, सर्व डिटेलमध्ये अपडेट मी तुम्हाला देणार आहे. आणि ग्राउंडची तयारी तुम्हाला केवढी जास्त करावी लागेल, हॉल तिकीट अपडेट काय आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओच्या आत तुम्हाला अपडेट पाहायला भेटणार आहे. संपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जो विद्यार्थी प्रामाणिकपणाने पोलीस भरतीची तयारी करतो, ज्याला पोलीसमध्ये भरती व्हायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त अदर दुसऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा की त्यांना ही माहिती कळायला पाहिजेत म्हणून. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. एक गोष्ट अगोदर मी तुम्हाला क्लिअर करून देतो की तुम्हाला कुठल्याही प्रकारची किंवा कुठल्याही अभ्यास संदर्भात, ग्राउंड संदर्भात कुठलीही अडचण असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करू शकतात किंवा या ठिकाणी आपला नंबर या ठिकाणी देण्यात आलेला आहे, समोर स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकतात देण्यात आलेला आहे. तर पाहू शकतात मोबाईल नंबर आहे बहात्तर अठ्ठेचाळीस नव्याण्णव शेहेचाळीस अठ्ठेचाळीस. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला कुठलीही सगळ्या प्रकारची माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाणार आहे. अशा नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत असतात. आता मी तुम्हाला संपूर्ण अपडेट द्यायला सुरुवात करतो. बघा, Police bharti आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यात कोणत्या घटकात किती अर्ज आले, चार डिसेंबर रोजीची अपडेट आहे. सर्वात जास्त अर्ज येणारे जिल्हे आणि सगळ्यात कमी येणारे जिल्हे ते पण मी तुम्हाला आता सांगतो. अगोदरचा जिल्हा आहे अहिल्यानगर. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे अहिल्यानगर जिल्हा आहे. त्या ठिकाणी अर्ज किती आलेले, पाचशे पन्नास. या ठिकाणी सगळ्यात कमी अर्ज येणारा हा एकमेव जिल्हा आहे अहिल्यानगर, साडेपाचशे अर्ज या ठिकाणी आलेले. आता कमी आले म्हणून असं नका समजू की या ठिकाणी कमी, अजून तीन दिवस शिल्लक आहे आणि तीन दिवसामध्ये तीन हजार फॉर्म पण पडू शकतात किंवा या ठिकाणी पाच हजार फॉर्मसुद्धा पडू शकतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर वाशिम बँड्समन या ठिकाणी पंधराशे फॉर्मच्या जवळपास आलेले आहेत. त्याच्यानंतर यवतमाळ बँड्समॅन अकराशे ते बाराशेच्या दरम्यान या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर C P Mumbai बँड्समॅन, तर मुंबई बँड्समॅनला अठराशे ते पंचवीसशेच्या दरम्यान अर्ज आलेले. बघा, विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले. आता तुम्हाला वाटत असेल की या ठिकाणी समजा दोन हजार ते अडीच हजार अर्ज आलेले, परंतु दोन हजार किंवा अडीच हजार जा अर्ज आलेले म्हणजे असं नाही आहे की या ठिकाणी जागा जास्त असतील. या ठिकाणी जागा कमी आहे म्हणून एवढे कमी अर्ज आलेले. आणि त्या जागांच्या हिशोबानं जर जागांचा आपण विचार केला तर अडीच हजार दोन हजार अर्ज खूप झाले. त्याच्यानंतर गोंदिया बँड्समॅन दोन हजार ते बावीसशेच्या दरम्यान अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणे तीन हजार ते साडेतीन हजारच्या दरम्यान ॲप्लिकेशन आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी धाराशिव चालक या ठिकाणी दहा हजार तर मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो होतो, दहा हजारच्या जवळपास फॉर्म आलेला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे आता साडेदहा हजारचा आकडा क्रॉस केलेला आहे आणि अजून तीन दिवसात अकरा हजार बारा हजारच्या दरम्यान अर्ज येतील. त्याच्यानंतर समोरचं एस पी अमरावती ग्रामीण, अमरावती ग्रामीणला या ठिकाणी जर आपण विचार केला तर अठराशे ते दोन हजारच्या दरम्यान फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, अठराशे ते दोन हजारच्या जवळपास फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी अकोला, तर अकोल्याला या ठिकाणी जवळपास बारा हजारच्या जवळपास फॉर्म आलेले, बारा हजार ते तेरा हजार आणि अजून याच्यामध्ये वाढ होणार आहे. आता तुमचा जिल्हा कोणता, तुम्ही कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला तुम्ही जर तुमच्या आजूबाजूने किंवा मित्राने कोणी फॉर्म भरलेला असेल तर व्हॉट्सॲप नंबर देण्यात आलेला आहे बहात्तर अठ्ठेचाळीस नव्याण्णव शेहेचाळीस अठ्ठेचाळीस यावरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. तुमची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत फक्त अर्ज क्रमांक शेअर केला जाणार आहे, पर्सनल माहिती तुमची हाईड केली जाणार आहे, या गोष्टीचं तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर समोरचा जिल्हा आहे वाशिम, तर वाशिमला दोन हजार सहाशेच्या जवळपास अर्ज आलेले. त्याच्यानंतर नागपूर ग्रामीणला जवळपास या ठिकाणी जर आपण विचार केला तर सोळा हजारच्या वरती अर्ज आलेले, किती, सोळा हजारच्या वरती. त्याच्यानंतर एस आर पी एफ पंधरा गोंदिया तेहतीस हजारांच्या जवळपास ॲप्लिकेशन आलेले आहेत. आणि याच्यामध्ये अजून वाढ होते, कारण तुम्ही व्हिडिओ किती वाजता पाहता त्याच्यावरती ते डिपेंड करतं. आता ही माहिती समजा दोन तीन तास अगोदरची असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे अर्ज विद्यार्थी कंटिन्यू भरताय, रात्रातभर विद्यार्थी या ठिकाणी अर्जाच्या जे काही या ठिकाणी ऑनलाईन सेंटर आहे तर तिथं बसून अर्ज भरताय, लक्षात घ्या. आणि आता जागे व्हा मित्रांनो, जास्तीत जास्त तयारीला लागा, कारण फॉर्म प्रचंड आलेले आहेत. त्याच्यानंतर समोर तुम्ही पाहू शकतात S R P F Kusalgaon अठरा ते वीस हजारच्या दरम्यान अर्ज आलेले. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग सहा हजारच्या जवळपास, त्याच्यानंतर रत्नागिरी सहा हजार ते साडेसहा हजारच्या दरम्यान फॉर्म आलेले. भंडारा जवळपास चार हजार, नागपूर लोहमार्गाला या ठिकाणी पाच हजार सातशे ते जवळपास सहा हजार साडेसहा सात हजारच्या जवळपास अर्ज आलेले. त्याच्यानंतर पुणे लोहमार्ग, पुणे लोहमार्ग जी काही आहे तर या ठिकाणी अर्ज जवळपास सहा ते सात हजार आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सी पी मुंबई लोहमार्ग एकतीस हजार तीस हजारच्या वरती आकडा गेलेला आहे मुंबई लोहमार्गाला. त्याच्यानंतर पुणे ग्रामीण सहा हजार दोनशेच्या वरती फॉर्म गेलेले, अजून याच्यावरती आकडा वाढणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर बँड्समॅन दोन हजारच्या वरती आकडा गेलेला आहे. त्याच्यानंतर गोंदिया चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान फॉर्म आलेले. पालघर जिल्हा सहा हजार सातशे त्याच्यावरती फॉर्म आलेले आहेत आणि अजून अर्ज वाढणं सुरू आहे. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात सोलापूर ग्रामीण सहा हजार नऊशे म्हणजे सात हजारच्या वरती आकडा जाणार आहे. त्याच्यानंतर पुणे कारागृह पुणे कारागृहासाठी एक गोष्ट लक्षात घ्या, इथं सुद्धा जागा चांगल्या आहे आणि या ठिकाणी सुद्धा जवळपास महत्त्वाचं म्हणजे नव्वद हजारच्या वरती आकडा गेलेला आहे आणि हा आकडा एक लाख दीड लाखपर्यंत जाऊ शकतो, कारण अजून तीन दिवस शिल्लक आहे. तीन दिवसात बघा तुम्ही किती फॉर्म या ठिकाणी विद्यार्थी भरणार आहे. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड तेवीस हजारच्या वरती आकडा गेलेला आहे. त्याच्यानंतर सी पी मुंबई कारागृह एक लाख वीस हजारच्या जवळपास विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे C P Raigad, C P रायगडला पाच हजार ते पाच हजार पाचशेच्या दरम्यान अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर समोरचं बघू शकतात सी पी मुंबई म्हणजेच महत्त्वाचं मुंबई शहर, या ठिकाणी सगळ्यात जास्त जागा आहे. दोन लाख साठ हजारच्या अगोदरचा आकडा मी तुम्हाला बोललेलो होतो. आता बघा या ठिकाणी दोन लाख अठ्ठावीस हजारचा नंबर समोर आलेला आहे आणि तीन एक लाख जवळपास म्हणजे तीन लाख जवळपास या ठिकाणी अर्ज येणार आहेत आणि जवळपास आले असतील आतापर्यंत. तुम्ही व्हिडिओ पाहताय तोपर्यंत तीन लाखच्या जवळपास अर्ज येतील. अजून तीन दिवसामध्ये साडेतीन लाखपर्यंत आकडा जाणार आहे, साडेतीन ते चार लाखपर्यंत. त्याच्यानंतर सी पी ठाणे बेचाळीस हजार या ठिकाणी आकडा क्रॉस गेलेला आहे. किती? बेचाळीस हजार. तर सांगण्याचा जो काही मुद्दा आहे तो एकच आहे मित्रांनो, की अर्जांची वाढ होते आणि आता जवळपास संपूर्ण विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्याची प्रोसेस झालेली आहे. आता फक्त कोणते विद्यार्थी फॉर्म भरताय, ज्यांनी अगोदर तीन फॉर्म भरलेले ते या एक फॉर्म एक्स्ट्रा भरून घेत आहे. समजा एस आर पी एफ असेल, त्याच्यानंतर कारागृह असेल, चालक असेल किंवा शिपाई असेल, असे विद्यार्थी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फॉर्म भरताय. सांगण्याचा मुद्दा एकच होता की फॉर्म या ठिकाणी वाढताय आणि कॉम्पिटिशन पण टफ आहे, त्याच्यामुळं ग्राउंडची आणि लेखी परीक्षेची प्रॅक्टिस करा. आणि हॉल तिकीटचा प्रश्न भरपूर विद्यार्थी विचारत होते. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं जे काही हॉल तिकीट आहे तर हॉल तिकीट या ठिकाणी जवळपास फेब्रुवारी महिन्यानंतर येणार आहे, कारण ग्राउंड तुमचं तयार करायला सुरुवात झालेली आहे. तुमचं ग्राउंड तयार करायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणूनच तुमचं या ठिकाणी काम आहे जास्तीत जास्त तयारी करायचं, अभ्यास करायचं. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल, काही अडचण असेल कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. असेच कॉन्टेंट मी तुमच्यासाठी व्हिडिओ महत्त्वपूर्ण घेऊन येतो. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथं संपर्क करून तुम्ही कुठलीही माहिती मिळवू शकतात. तर बघा फॉर्म भरून टाका, अजून तीन दिवसांचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.